पीडित एका जनार्दनी येत केला सनात
संसार दुःख मी भोगत होतो, पण जनार्दन स्वामीने माझा उद्धार केला. नाथरांचा परिहार आहे. बोला.
झाले अप्सरा उतरण प्रकार नेमीचे मर्दन एका जनार्दना शरण गोरल कान उरले असे.
हो, अप्सरेचा उद्धार झाला नाथराय म्हणतात या अध्यायामध्ये. पुढच्या अध्यायामध्ये ते बसलेला महाराजांना त्याचाही उद्धार होणार आहे. अशी गोड कथा आपल्याला पुढे ऐकायला मिळेल. असं या पद्धतीने बोलून गेलो. पिंपरी महिपाल बऱ्याच वर्षापासून माझ्या माहितीनुसार जवळपास पन्नास वर्षे झाले असतील. रामायण चालतं, रामकथा चालते, सगळ्याला आनंद झाला. बोला.
स्वतंत्री भावार्थ रामायण युद्धकांड एका कारणिकाया असुरात्मनाम पंचवीस अध्याय. बोला पुंडलिक वरदे हरी विठ्ठल. श्री गुरु ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान की जय. राजाधि रामचंद्र भगवान की जय.
हा.
हॅलो, यानंतर नागराव महाराज सूर्यवंशी वाचक राहतील.
भगवान महाराज
भगवान महाराज सूचक राहतील.
श्रीराम श्री राम बरोबर लावले बरं. अकरा वाजून वीस मिनिट आहेत बरोबर. हा तेच मग. हा कशाला म्हणायचं हो आम्ही तर नाही.
कोणी?
मध्ये दुसरीकडे.
काही नाही, आराम.
काय करताय?
पुंडलीक वरदे हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम राजा रामचंद्र भगवान की जय. पवन सुत हनुमान की जय. हरी श्री गणेशाय नमः, श्री रामचंद्राय नमः, सरस्वते नमः. हरी उद्रोनिया ते खेचरी विजय झाला कपी केसरी, एरी राहोनी गगनांतरी मधुर सुरी अनुवादे.
आणि ती अप्सरा म्हणणारी आकाशामधून आणि मंजूळ ज्याच्या आवाजामध्ये हनुमानजी संघ बोलत आहे.
तुझ्या तुझे या उपकारा हनुमंता कायम या उतराई व्हावे आता, काय काही विनविता तत्वता सावधानता परिसावे.
आणि ती अप्सरा बोलू लागली, एक तर तुम्ही माझ्यामध्ये बदल, तुमच्यामुळे माझ्यामध्ये बदल झाला, हेही उपकार आहे. आणि या उपकारातून उत्तीर्ण होण्यासाठी मी एक धोक धोक्याची जी सूचना आहे ती तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न करते.
तू दुगा दाटुंगा वीर होसी, कळी काळाते दृष्टी नानिसी, त्याही वरी राम नाम समरसी अहर्निसी डुलत.
ती अप्सरा बोलू लागली, तुम्ही वीर आहात, वीर असल्यामुळे तुम तुम्हाला कुणाला हेच करायची गरज नाही, तुम्ही म्हणसाल ती पूर्व दिशा, अशा प्रकारे अप्सरा बोलायली.
राम नाम समरणा पुढे विघ्न काये से बापुरे, आश्रय देखील वाळे कोडे तुझ पुढे सांगेन.
या वहीला कमीत कमी सातशे वर्षापूर्वी एका बाजूला शस्त्र चालत होते, पण या वारकरी संप्रदायाच्या संताने आणि ज्याचे नामस्मरण या जोरावर आपली संस्कृती आपल्यापर्यंत आणून पोहोचली, हे नामस्मरणाचं ताकद आहे असं ती अप्सरा बोलायली हनुमानजीला.
तू भावाची श्रीराम भक्त, लेनसी कपटाची मात, निसकपट तू कपिनाथ, राम देखत सर्वत्र.
आणि तुम्ही निष्कपट आणि ज्याचे का भक्त आहात, देवाची सेवा करता, तुमच्यामध्ये कमी जास्तपणा नाही असं अप्सरा बोलायली.
विनविता असे मी तुझ प्रती, सावध ऐके कपिपती. केवळ कपटाची कपट मूर्ती, तो हा राक्षस चित्ती मानावा.
आणि ती अप्सरा बोलायली, हे जे आश्रम आहे हे आश्रमामध्ये बसलेला महाराज तुम्हाला फक्त जे काय आहे रात्रभर मिठास मिठास बोलून आणि गोवणार आहे आणि तुमचं कार्य नासणार आहे.
तू रामाचा निज भक्त, स्वामी कार्या लागी उदत्त. आती संकटी दूर पंथ, कर्मोने तालासी.
आणि तुम्ही जसे लंकेतून भारतामध्ये अनेक किलोमीटर आणि ओलांडून जेथे आला आहात, परिश्रम झालेले आहे, पण हा जो महाराज इथला आहे याला तुम्हाला ज्याच्या धार्मिक गप्पा किंवा ज्याच्या कथा सांगून तुमच्यावर ज्याचे मोहनी टाकून ही रात्र इथं काढायची आणि त्याचं कार्य त्याला साधायचं आहे.
ज्याशी म्हणती ब्रह्म साधू परम साधू, तो हा कपटी महामेंदू. जाण राक्षसा दुर्बुधू, तुझ चळवादू करू आला.
तुम्ही लंकेतून भारतात आलात आणि या महाराजाचा आश्रम पाहून तुम्हाला आनंद वाटला, तुम्ही इथं उतरला, बराच इथं वेळ तुम्ही दिला, पण ज्याचे तसला हा महाराज नाही. हे ज्याचे काय आहे फर्जी ज्याचे महाराज आहे म्हणजे खोटा महाराज आहे.
रावणाचा प्रमाप्त प्रतिज्ञा करोनी येतो, ठाकून आला द्रोणा पर्वत, चरणार्थ तुझ लागी.
आणि ज्याचे काय आहे हा ज्याचे रावणाच्या पक्षाचा आहे त्याचे विचार पूर्ण ज्याचे आत्मसात करून इथं ज्याचे तो आलेला आहे. तुम्हाला असं नाही जमलं तर गुळानं, गुळानं नाही जमलं तर ताकदीनं, कोणत्या का होईना पण रावणाचं कार्य करण्यासाठी तुम्हाला इथं गप्पा ठोकीत आहे.
हा काळनेमी राक्षस ब्रह्म रूपे तापस, धरोनी आला तापस वेस, आती दुर्दस महापापी.
आता ज्याचे काय आहे तुम्ही महाराज आहात म्हणून हा ज्याचे का महाराज नाही, हे नास्तिक आहे. पण ज्याचे का नास्तिक म्हणलं तर तुम्ही त्याच्यावर विश्वास ठेवत नाही का, त्याचा मार्ग वेगळा आपला वेगळा, म्हणून त्यांनी तुमच्यासारखा महाराजाचा रूप घेतला.
जळयाचा विश्वास धरीशी, चलन करी रक्षणार देशी, चलन ध्येयाचे मिराशी, बहुमायेशी जाण तू.
आता ज्याचे काय आहे, तुम्हाला धार्मिक गप्पा ज्याचे ठोकून रात्र इथे ज्याचे हे करायचे, तुमचं कार्य नसायचं.
जव उदय भानू तव गोवावा कपिनंदनू, कामारावा तरुणू, ऐसा पण करुणी आला.
आता तुम्ही वीर आहात, ताकदवान आहात, पैलवान आहात, हे आपल्याला ऐकणार नाही. म्हणून ज्याचे का महाराज म्हणून महाराजाच्या ज्याचे गप्पा धर्माच्या ज्याचे हे करून मोहनी टाकून तुम्हाला रात्रभर इथं हे करायचं, तुमचं कार्य नसायचं.
सत्य मानी माझे वचन, वधी महापापी दुर्जन, न मारिता करील विघ्न, सत्य जाण कपिनाथा.
याला तुम्ही मारावा नाही तर तुमचं कार्य हे ज्याचे नाशविणार आहे. अशा प्रकारे अप्सरा बोलायली हनुमानजीला.
आईसे बोलली सुंदरी गेले अंतराक्ष गगनांतरी, का चाटला तो अंतरी, कपी केसरी अति विस्मित.
या दोघाचा संवाद बोलणं त्या ज्याचे कालनेमी महाराज बनलेल्या महाराजांनी ऐकलं. ऐकल्याच्या नंतर त्याची हवा निघून गेली.
गेली असता स्वर्गंगना, आश्रया वर्तले कपिनंदना, विचारा धरिला निज मना, दुष्ट हानना लागोनी.
आता ज्याचे काय आहे ती अप्सरा निघून गेली. गेल्याच्या नंतर हनुमानजी म्हणाले, त्या बाईने सांगितलं हा ज्याचे वाईट आहे, महाराज नाही, आणि याला मार. डोकं खाजवायलेत हनुमानजी.
सबहा समरोणी रघुनाथा, राक्षस दुष्ट अवलोकिता, समूळ उडाली कपटता, श्रीरामदूता चणी भेने.
जय राम श्रीराम जय जय राम, जय राम श्रीराम जय जय राम, अशा प्रकारे नामस्मरण केलं. आणि काय ज्याचे खरं आहे हे ज्याचे हनुमानजीच्या लक्षात येऊ लागलं.
देखना होनिया देही, पाहणे पाहता ठाई, दृश्य दृश्यत्वाची नाही, दृष्टा तोही हरपे.
आणि अशा प्रकारे जी पाहण्याची क्रिया आहे की महाराज आहे का बिगर महाराज आहे, अशा प्रकारे ज्याचे हनुमानजीच्या लक्षात आलं कोण कालनेमी.
दृष्टा हरपलिया पाही, दर्शन नुरेची काही, भावनेशी ठाव नाही, वेगळे काही दिसेना.
आता ज्याचे का भावना ज्याचे नाही कुणाची, त्या कालनेमीची धर्मावर तेवढी श्रद्धा नाही, भावना नाही. आणि ज्याचे अशा प्रकारे हा ज्याचे खोटा महाराज आहे असं हनुमानजीच्या लक्षात आलं.
दृष्टा होय दृष्टा होय परिचिन्न तरी भाष्य दृश्याच भान झाली या त्रिपुटशी बोळवण कपट चिन्ह ते ते कैचे.
आणि जसे काय अशा प्रकारे जसे त्रिपुटीची बोलवण झाली त्या ठिकाणी कपट जसे नाही तरी जसे हनुमानजी या कालनेमीबद्दल
एका श्रीराम नामासाठी उडती कपटाची आकोटी तो श्रीराम कपीशी नष्टी कपट गोष्टी ते ते कैची.
आणि अशा प्रकारे जसे का रामनामामुळे अनेक गोष्टी जसे हे होतात. ज्याप्रमाणे भगवान राम माने चौदा वर्ष वनवास हयात मध्ये भोगला, पण कलियुगामध्ये पाचशे चाळीस वर्ष आणि त्यांनी वनवास भोगला. आपण सर्वजण साक्षीदार आहोत. अशा प्रकारे रामनामाची ताकद आहे की पाचशे चाळीस वर्षाच्या नंतर का होईना वनवास जसे संपला, ही रामनामाची ताकद आहे. अशा प्रकारे हनुमानजी या कालनेमीबद्दल बोलत आहेत.
निर्धारणी पाहे तो कपिंद्र दिशे राक्षस भयासुर महापापी दुराचार याशी सत्वर मारीन.
आता ज्याच्या हनुमानजींना एक ठाम निश्चयित केला, याला मारल्याशिवाय आपलं पुढचं कार्य आणि होऊ शकत नाही, त्यासाठी आता याला खपीन ज्याचे आणि अगत्याचं आहे.
तेने तेने पुरुषार्थ करू आला माझा घात आती बळी रामदूत याचा निपात करीन.
आपल्याला ज्याच्या धर्माचं कार्य करायचं आणि याला धर्माचं कार्य नासायचं आहे म्हणून इथं आला महाराज बनला. कुणाचे विचार? हनुमानजीचे विचार.
आईसे बोलो नि कपिंद्र आला राक्षसा समोर बोल बोलो नि निष्ठुर तोय वानर सावला.
आता ज्याचे काय आहे, एकदा साधं बोलू लागल्यावर तेवढा रंग येत नाही आणि ज्याच्या आर्यातुरावर आलं डोक्यावरला पदर कमरेला खोसला, पाच पन्नास लोक ज्याचे गोळा होतात का मोठमोठ्याने, अशा प्रकारे आर्यातुर्यावर आले.
आरे पापिया निशाचरा जनी पळशी दुराचारा तुझे या करीन मी सहारा कपट चारा सांडी परते.
आणि अशा प्रकारे आता मी तुझा संहार करतो, तू जे साधूचं रूप घेतलं ते सोडून दे, हनुमानजी बोलायले.
ऋषी रूप धरोनी तापस करू आला शिक्षणास आता होई सावकास करी युधास निजबळे.
आता तू ज्याचे काय आहे तापस म्हणजे महाराजाचे कपडे उतार आणि ज्याच्या युद्धाला म्हणजे भांडणाला सुरुवात आपली झाली त्याचे.
राजा रामचंद्र भगवान की जय, पवन सुत हनुमान की जय.
रामचंद्र भगवान की जय.
हा, सूचक महाराज तुम्ही तुम्ही थांबा, वाचके आले. दारबाजी महाराज सूर्यवंशी हे वाचक राहतील व भगवान महाराज सूर्यवंशी सूचक राहतील.
ते कोणी कोण बसणार?
पुंडलीक वरदेव हरी विठ्ठल श्री गुरु ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान की जय. राजा रामचंद्र भगवान की जय. पवन सूत हनुमान महाराज की जय. हरी श्री गणेशाय नमः. श्री सरस्वते नमः. श्री सीतारामचंद्राय नमो नमः. माझे निहते त्वरित अजिन वाचवी जीवा जीवित आईसे जाणूनी निश्चित करी पुरुषार्थ निज बळे.
हनुमानजी म्हणाले, आता तू जसे माझ्या हातून वाचू शकत नाही, तुला जे काही करायचं तुझा वाचण्याचा प्रयत्न ते तू कर ते.
आईसे बोलता मारुती सरसावत राक्षसा मूर्ती रणी जिंकावया कपी प्रती साटोपचिती मांदिला.
आणि अशा प्रकारे हनुमानजीला आकळण्यासाठी त्यांनी कंबर कसली कुणा काल नेमीना.
ऐकोनी कपीचे उत्तर काळ नेमी निशाचर धरित विक्राळ शरीर आती ब्यासुर भासतसे.
त्याचं मूळ स्वरूप त्यांनी प्रगट केलं.
दस योजने वाढला उंच आडवा योजने पाच माताचे उभारले कच जैसे वृक्ष
आणि अशा प्रकारे उंच तेवढा रुंदी तेवढा झाला, डोक्यावरले केस ताटुरे टाकले त्याच्या.
आठही दाडा समसमित मासांचे चाकळे अंत चगळी निळतत कैसा भासत ब्यासुर.
आता जेथे का ज्यांना गुटक्याचे खाऊ लागलं आणि जेथे ती लाळ गळू लागली म्हणतात.
भवंत्या तळी बुबुळे खोल जैसे दगदगत इंगळ तैसे दिसती नेत्र गोळ आती विक्राळ कृती.
आणि वय झाल्याच्या नंतर वर जरी डोळे असले तर खाली जातात, म्हणजे खोल जातात अशा प्रकारे.
जैसा मेघ गडगडीला तैसा निशाचर गर्जनीला, कोलीत घेऊन धाविनला हनुमान दृष्टी लक्ष्मी.
आणि अशा प्रकारे जसे का आकाशामध्ये जसे ढग ढगानी गर्जना करावी अशा प्रकारे तो कालनेमीनं आवाज काढा आणि हनुमानजीवर धावले.
प्रताप देखून निशाचरी वेगी वाढला कपिसरी, दहा योजने गगनांतरी उचळणी दुरी चालिला.
आता हा कालनेमीला ताब्यात घेण्यासाठी, मारण्यासाठी, आकळण्यासाठी हनुमानजी सुद्धा ज्याचे आणि हे झाले आकाशामध्ये उड्डाण केली आणि उड्डाण करून काय करतात,
जैसा तापला लोहा गोळा तैसा परतला गोळांगुळ, सवेग चालिला सबळ जैसा कलोळ अग्नीचा.
आणि आकाशाला उड्डाण केली आणि वरून उड्डाण त्याच्या अंगावर ज्याचे टाक टाकायले ज्याचे
लक्षोनिया निशाचर उडी घातली सत्वर, झाले शत चूर्ण शरीर कपी भारवाडी पडता.
आणि अशा प्रकारे ज्याचे काय आहे लहान जरी असेल आणि ते रेल्वेच्या पुढे आलं तर रेल्वे त्याच्या खांडा करते का तिच्या ताकद असते. आता हनुमानजी हे ताकदवान आहेत, वर आकाशामध्ये उड्डाण केली आणि वरून जर ते पडल्याच्या नंतर याच्या शरीराचा जे ते का आणि बुगा बुगा झाला म्हणतात.
तरी राक्षस तुर बळी आक्रंद दिदली आरोळी, कपी तुझी युद्ध समयळी मी रांगोळी करीन.
आता एखादा माणूस एखाद्याच्या बोकांडीवर बसला, वरच काही म्हणत नाही पण खालचं म्हणतोय तूही पाहतो जेते. आता त्याच्या बोकांडीवर बसलं पाहतो, तसंच ते राक्षस म्हणताय आणि मी तुला जेते मारतो म्हणायला.
ऐसे बोलता राक्षस भूमी आदळला कर्कश, निदा उठिला बहुवस पर्वते साधना निला.
आणि ज्याचे काय आहे अशा प्रकारे ह्या वरून हनुमानजीनं उडी टाकली, हे जे ज्याचे खांड झाले म्हणजे बुगा झाला. आणि याचा आवाज कसा आहे की ज्या वेळेला विहिरीचा सार उडीला तर जमीन त्याचे हलती, आपले घर ज्याचे हे होतात, त्याप्रमाणे भूकंपासारखं जमीन हादरली म्हणतात.
शब्द झाला अद्भुत गंधर्व होते निद्रिस्त, ते उठून या तेत सैरा धावता पर्वती.
आणि ज्याच्या पटण्यासाठी एकोणीसशे त्र्याण्णव ला सकाळी चार वाजता आणि ज्या वेळेला गावोगाव आणि कोणी म्हणे काही कोणी म्हणे काही बोलणारा म्हणला भूकंप भूकंप, याप्रमाणे ज्याची जमीन हलली. मग आता जवळ ज्याचे दुसऱ्या पर्वतावर आणि गंधर्व झोपलेले होते किंवा ते रक्षक होते आणि आता काही नाही म्हणून ज्याचे डुकली लागली त्यांना.
धन दनका उठिला दुर्धरा जागे झाले सत्वर घेऊन या शस्त्रास्त्र पर्वतेंद्र शोधिती.
या हा आता ज्याचे काय आहे, अलीकडच्या काळात या देशामध्ये रोजच दीपावली होत होती. नंतर जे ते दीपावलीचे फटाकडे फुटले की पोलीस ज्याचे ते हजर जाते, त्याप्रमाणे ते शस्त्र घेऊन आणि ज्याचे कोण आहे कोण आहे म्हणून ज्याचे हे करू लागले.
तवा देखिला कपी केसरी भवंता वेडीला समाधी वर्षता ती शस्त्रात्री निशी माझी चोरी केई करीसी.
आणि अशा प्रकारे ज्याच्या रात्रीच्या समयाला ज्याच्या येणारा हा शंभर टक्के चोर असतो अशा प्रकारे बोलू लागले.
पुंडलिक वरदेव हरी विठ्ठल श्री गुरु ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान
भगवान की जय. यानंतर वाचक धारबाजी महाराज सूर्यवंशी व सूचक तेच राहतील.
मसाल्या बाईला सांग नाही नाही गोरी लावू नका, बदला की मला बी. हा.
पुंडलिक वरद्यारी विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम भगवान रामचंद्र महाराज की जय. कपिवर्य महारुद्र हनुमान की जय. वक्रतुंड महाकाय श्री कोटी समप्रभा निर्विघ्नं कुरु देव सर्व कार्यासु सर्वदा. गणनाथ सरस्वती रई शुक्र बृहस्पती पंचमतां स्वरुते द्वानी गुरु ब्रह्मा गुरु विष्णू गुरुर्देव महेश्वरा गुरुर साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः. श्री गुरु दत्तात्रय भगवान की जय. सद्गुरु जमनादास महाराज की जय. गुरु ब्रह्मचारी महाराज की जय. श्री गणेशाय नमः. श्री सद्गुरु रामचंद्राय नमः. श्री सरस्वती नमः. हरि हरि.
तू कोण कैचा कोण आहेसी, मध्यरात्री कालासिया पर्वती पर्वता विचरसी, आज्ञा कोणासी पुसली.
आणि ज्याचे काय आहे की तू परवानगी कोणाची घेतली, बिगर परवानगीच्या व्यक्तीला इथं प्रवेश नाही, अशा प्रकारे गंधर्व हनुमानजीला बोलत आहेत.
नेशे माझ्या आनंदारी तू विचारसी गिरे शिकर्या पर्वतकार शरीरी कोण पाडिला असे.
ते गंधर्व विचारू लागले, त्या डोंगराच्या उंच टेकड्यावर मोठ्या शरीराचं पारडं ते कोण आहे अशा प्रकारे विचारू लागले.
एक म्हणते पुस्तकाये धरा बांधा हात पाय माझ्या राती विचरताये अक्षर होय सर्वथाय.
आणि ज्याचे काय आहे, आता एक असल्यावर एकाचे विचार वेगळे. आता इथे चौदा हजार होते, एकाचे विचार नसतात, प्रत्येकाचे वेगवेगळे विचार येतात. ते म्हणले का पाहुणा हा का आपला जावाई आहे का मेहुणा हा, काही नाही. आता विचाराचीच का आला, रात्रीच्या एकला आला म्हणजे याला पकडायचा, हातपाय बांधायचे, मार द्यायचा, उद्या पुन्हा रवाना करायचा.
असा करते कल्लोळ मिळले सभोवते सकळा ते दे कोणी गोळा अंगुळा मधुर बोला बोलत.
आता हे चौदा हजार वेगवेगळ्या आवाजानं बोलाले, ते वेगवेगळ्या ढबीनं बोलाले. आता हनुमानजीला वाचलं आपण गपचूप म्हणजे मधुर यानं बोलावं, यांचं परिवर्तन झालं तर आपल्याला कामाची गरज, म्हणून नरम भाषेमध्ये बोलू लागले.
जम्बो दिवसाच्या दक्षिण कोणी किष्किंधा से राजधानी सुग्रीव राजा चुडामणी दयस्थानी नांदताय.
आज ज्याला आपण महाराष्ट्र म्हणतो याला पूर्वी दंडकारण्य म्हणे, याला शास्त्राच्या याच्यात जम्बूद्वीप म्हणतात. या महाराष्ट्राच्या दक्षिण कोणी म्हणजे कर्नाटक राज्य आहे आणि कर्नाटकच्या दक्षिण दिशेला आणि ज्याचे काय आहे हे ज्याचे किष्किंधा आणि राज्य आहे किंवा नगरी आहे कुणाची, त्या सुग्रीवाची जेथे
त्याची सखे श्रीराम श्री स्वामी माने श्रीरामासिया तन मन अर्पिले भक्तिसी वानराचे अति प्रेम.
आणि ज्याचे का या ज्याच्या कर्नाटकच्या दक्षिण त्याच्या टोकावर किष्किंधा आहे, या किष्किंधेचा राजा सुग्रीव आहे, तो आमचा राजा आहे, आम्ही त्याचे त्यांचे सेवक आहोत. आणि त्यांनी रामासंग सख्य केलं आणि सख्य केल्यामुळं रामाचं कार्य करण्यासाठी आम्ही आलो. हनुमानजी नरम भाषेमध्ये आणि त्या गंधर्वाला बोलू लागले.
राम रावणांचे रण युद्ध झाले अति दारुणा, रावणे ब्रह्मशक्ती सोडून बंधू लक्ष्मणा पाडिला.
राम आणि रावणाचं तुंबळ युद्ध झालं, प्रबळ युद्ध झालं आणि या युद्धामध्ये एकाच बाजूची हानी होत होती असं नाही, एकाच बाजूची नुकसान होती असं नाही, दोन्ही बाजूकडे होती. तर जसे का त्या युद्धामध्ये पुढे वही आहे बोलण्यापेक्षा
वाचवावया स्वमित्रासी नेऊ नमन तुम्हासी.
आणि रामाचा जे भाऊ आहे त्याचं नाव लक्ष्मण आहे, त्यांना लागली आणि.